करव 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 येऊ दे. बघा मुंडा सोडून झाला, आता मावरा होतो, बघूया काय मावरा येतो नेमका.
अरे उठव कावा घेतेस तो
हा बघा पापलेट, पापलेट हे बघा पापलेट, बघा पापलेट, बघा हे बघा जिवंत पापलेट आहेत.
काय ना
हा बघा पापलेट, 1 2, हा बघा इकडे 3 4, हा बघा अजून एक 5,
अशी बांधी बघ.
5 पापलेट आलेच आहेत. आणि अजून बरेच आहेत पापलेट आतमध्ये पण. हे बघा जिवंत पापलेट आहे, जिवंत पापलेट. हा बघा जिवंत पापलेट.
हो बाबा घे नुसतं रस्ता दे.
हे बघा आता मावरा निवडायला बसलोय इकडे, आणि मावरा निवडून बघा इकडे पापलेट बघा एका जालीमध्ये किती भेटलेले आहेत. ह्या डोलीचे संपूर्ण पापलेट आहे ते. हे बघा पापलेट कसले मोठे मोठे आहेत. हा बघा पापलेट, हा एक नंबर पीस भेटलाय मोठा सुपर. हे बघा पापलेट, पापलेट आहे त्याच्यामध्ये. बघा पापलेट साईज बघा साईज. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आता थोडा दिवस अगोदर आपण बघितला अवकाळी पाऊस पडून गेला, त्यामध्ये आपली मासेमारी 4 ते 5 दिवस ठप्प पडलेली. तर आज आहे ना पुन्हा एकदा आपण पुन्हा नव्याने आज कोळंबी मासेमारी करायला आलो आहे. तर आजच्या कोळंबीच्या मासेमारीला आपल्याला किती कोळंबी मिळणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण वादळ गेल्याच्या नंतर काहीतरी मावरांना चेंज होत असतो, एकतर मावरा जास्त तरी राहतो, नाही तर एकतर मावरा कमी तरी होतो. तर आज बघूया आपल्याला किती मावरा भेटतोय. तर आपण कोळंबीची मासेमारी करणार आहोत. त्याला आज समजा आपल्याला किती कोळंबी भेटते. तर चला आता लवकर ना आपण डोल पाठीमागे टाकून घेऊया आणि नंतर मग थोड्या वेळाने म्हणजे 2 तासानंतर ओढायला घेऊ आपण. त्याचा पहिले डोल टाकून घेऊया. आता ना डोल टाकायला घेतो आपण आहे. सोड सोड जाऊ दे चालते. दोन्ही साईडनं जे गोले होते ना वरचे, ते गोले सर्व उडवले आहेत. 5 गोले होते लावलेले, म्हणजे बूज असतात ते वरचे. आणि 2 साईडचे 2 पायकस, एकूण 4 पायकस आहेत. आणि इकडनं आता खालतून पाट सोडायचे आपल्याला. या साईडला पण पाट गेलाय खालती, तिकडचा पण पाट गेलाय.
इकडे आपण आहे ना डोल आता पाठीमागे टाकून घेतली, इकडनं साईडून दोर लावतो आपण आहे. आणि तुम्ही बघितलात आपले डोल वगैरे लावून झालेले आहे. आणि आज आहे ना आपण कुठल्या GPS point आलेलो आहे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आज आपण ह्या GPS पॉईंटला आलेलो आहेत. म्हणजे वरचे 57,300 आहेत आणि खालचे 58,537 हे आपले पॉईंट आहेत. जसं जसं आपण मित्रांनो बाहेर जाईल ना तसे तसे हे पॉईंट आहेत ना कमी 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 होत जातील. आता इकडनं समजा आपण अजून बाहेर जात गेलो तर इकडनं हे 57, 56, 55 असे पॉईंट पडतात. हे खालचे हे पाणी दाखवायचं काम करते, हे पॉईंट असतात ते खालचे. आणि वरचे असतात ना पॉईंट, हे आपण उपर जातोय म्हणजे मुंबई साईडला जातोय काय आपण रत्नागिरी साईडला जातोय हे दाखवण्याचं काम करतात. म्हणजे उपर हेड दाखवण्याचं काम करतात हे पॉईंट. 57 57 म्हणजे आता आपण आहोत तरी पण बानकोट, हरिहरेश्वर बानकोट इथेपर्यंत आपण आहोत. आणि हे GPS point आहेत. तर बघितलात तुम्ही आपण आज कुठल्या लोकेशनला मासेमारी करतोय. तर बघूया आपण डोल टाकून झाली आपल्याला आहे. आणि आपण तरी पण मिनिमम 2 तासानंतर तरी डोल ओढायला घेऊ कोलंबीची. तो आपल्या समजणार आहे काय मावरा भेटणार आहे तो, कारण मावरा नव्याने बघायला भेटणार आहे आपल्याला, कारण वादळ वगैरे गेलेलं आहे. एक तर मावरा कमी तरी होईल, नाही तर कमी जास्त तरी होईल. तर बघूया आपल्याला काय भेटतंय. तर डोल ओढायला सुरुवात केली आता आहे.
हा सर, हेरला हेरला बरोबर सोन्या.
इकडे चैन वगैरे ओढून झाली आहे आणि इकडे गोले पण ओढून झाले आहेत आता. आता डोल ओढायला सुरुवात करतो आता. तर इकडे डोल आहे ना आता ओढायला घेतली आहे. आणि आपण इकडे मावरा आहे ना, मावरा पण आपल्याला आलेला दिसतो मुंड्यात. पुढे गेल्या बघूया काय मावरा आलाय मुंड्यामध्ये. मावरा कमी झालाय का जास्त झाला आपल्याला समजेल आता आल्यावरती. हे बघा आता इथे वरती घेतोय मावरा, समजा आपला नेमका काय मावरा आहे याच्यात.
वर.
वाढ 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 येऊ दे. हा बघा मावरा, बघा मावरा,
काय वरती आई.
बघा कोलबी, कोलबी बरी आहे, बऱ्यापैकी दिसते. लाल मावरा याच्यामध्ये.
हा चुलट पण आहे, चुलट सर. हा का?
हा सोट पण आलाय, सोट.
White white.
कोलबी बघूया, कोलबी आता किती निघते ती कोलबी समजेल आपल्याला याच्यामधून. बघा आता मावरा वतायला घेतोय, बघूया आता काय मावरा आहे नेमका समजेल.
बघा मावरा बघा, पूर्ण जिवंत मावरा आहे.
हा.
काय आहे, पापलेट आहे दाखव.
ए, मुशी.
अरे वा, एक नंबर पापलेट.
अरे वा कांदेला कांदे नको बा.
अबं बेबी शार्क दाखव दाखव इकडे दाखव.
घरात रे असं
बघा इकडे पापलेट आहे, पापलेट.
ए, इथे देणार नाही मुशी.
अरे वा, अबं अजून एक पापलेट.
मुशी, ए,
हे गुलावाला हाय का?
हे बघा पापलेट,
मुशी देणार नाही, मुशी देणार नाही.
हा
हे बघा पापलेट आहे, बघ, तिकडे पण पापलेट आहे.
भाव भाव न्यायच्या कांद्याला.
उठ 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 टाकव. हे बघ इकडे पण पापलेट आहे. बघा पापलेट आले ते त्याच्यामध्ये मस्त, एक नंबर. हे बघा कोलबी पण आहे आणि बघा इकडे पापलेट पण आले आहेत.
याला आले लगे मुशीला सगळेजण.
हे बघा 3 पापलेट भेटले आता आतापर्यंत.
ए बांधे कुठल्या
अजून याच्या खालती पापलेट असतील. हे बघा पापलेट आली ते त्याच्यामध्ये. आणि कोलंबी बघा, कोलंबी पण मस्त आली आहे रे, एक नंबर कोलंबी आहे. बघा कोलबीचा वजा बघा, कोलबीचा वजा. पहिल्या डोलीचा मावरा आहे हा. आणि पापलेट पण मस्त आहे आले ते बघा, जिवंत पापलेट. तर मित्रांनो तुम्ही बघितलात पहिली डोल आपली ओढून झाली आहे आणि पहिल्या डोलीला मावरा बऱ्यापैकी आला आहे. त्यामध्ये पापलेट वगैरे पण आलीत आणि कोलंबी पण आलं आहे. तुम्हाला शॉर्टिंग केल्याच्या नंतर दाखवतो, म्हणजे मावरा निवडल्याच्या नंतर आपल्याला किती मावरा निघणार आहे तो. पहिला पण आहे ना पाठीमागे दुसरी डोल टाकून घेऊया. पाठी दुसरी डोल टाकायची तयारी करतोय. तर चला दुसरी डोल टाकून घेऊया आणि नंतर मग बघूया शॉर्टिंग केल्यानंतर किती मावरा निघतोय. चला हे बघा, आता दुसरी डोल टाकायला सुरुवात करतो आपण आहे. ती बघा उडवली आपण डोल आता. इकडनं दुसरी डोल सोडली आता पाण्यामध्ये. तर बघा सर्व आहेत ना, पहिले पहिले ही चेन सोडायची बघा याच्यामध्ये व्यवस्थित, नंतर मग त्याच्यामध्ये ना गोले सारखे जातात, म्हणजे वरचे बुच्च असतात ना हे सर्व सारखे जातात. इकडनं बघा आता डोल सोडून झाली आहे इकडे, आणि या दोन्ही साईडच्या आता पाट पाण्यामध्ये जातील. आणि इकडनं पुढून ना पुढून दोर लावतो आपण आहे. ते बघा इकडनं पुढून दोर लावतो आता, हे पुढून दोर लावतो इकडनं आहे आणि तिकडनं पाट वगैरे खालती गेलेले आहेत. आणि हे बघा इकडे पहिल्या डोलीला ना मावरा बघा आपल्याला काय काय भेटलंय. बघा इकडे पापलेट वगैरे सर्व भेटले. आणि बघा इकडे बेबी शार्क पण भेटली एक, हे बघा, मुशी म्हणतात मुशी आमच्या इकडे याला, बेबी शार्क. ती बघा बेबी शार्क भेटली आहे, पापलेट भेटलेलं आहे, बघा, जिवंतच पापलेट आहे. हे बघा बेबी शार्क आहे, इकडे पापलेट आहे, इकडे कोलंबी आहे बघा, कोलंबी आहे, सोट पण आहे बघा, सोट सैती. पहिल्या डोलीचा मावरा आलाय. तर आपण आहे ना आता दुसरी डोल टाकली आहे आणि दुसऱ्या डोलीला बघणार आहोत आपल्याला आता काय मावरा भेटणार आहे तो. बघा दुसरी डोल फक्त टाकली आहे.
तर समजा तुम्हाला दाखवतो पहिल्या डोलीला काय शॉर्टिंग करून मावरा निघतोय तो. शॉर्टिंग केल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मावरा काय आहे तो पहिल्या डोलीला. हे बघा संपूर्ण मावरा आपला निवडून झालेला आहे आणि तुम्हाला मावरा दाखवतो आता किती निघालाय ते. हे बघा याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे, ढोमा, मांदेली, लेपा इपा सर्व ह्याच्यामध्ये आहे. हे बघा टायनी बघा किती निघाली, ही एक जालीमध्ये अर्धी टायनी निघाली आणि ह्या अर्धी याच्यामध्ये टायनी निघाली, म्हणजे हे पूर्ण झाली आहे ना 15 किलो एक टायनी निघाली आहे. हे बघा ह्याच्यामध्ये चालू निघाली आहे, 3-4 किलो चालू आहे. चैती थोडी कमी दिसते. आणि बघा ह्याच्यामध्ये पण कोलंबी निघाली आहे. आणि बघा ह्याच्यामध्ये पापलेट, हे बघा मुशी आहे, पापलेट भेटलेले आहेत. हे बघा पापलेट, हे पहिल्या डोलीचं मावरा आहे आपल्याला भेटलेलं. इकडे सर्व मावरा साफ करून घेतो, धुतो आपण आहे. बघा संपूर्ण मावरा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपल्याला पहिल्या डोलीला किती मावरा भेटलाय तो. नाही नाही करून आहे ना 15 एक किलो टायनी निघाली आहे. पापलेट भेटलेत आहेत, तरी पण छोटे छोटे पापलेट आहेत ना ते 8 एक भेटले आहेत आणि मीडियम साईजचे असे ते 3 एक 3 एक भेटले, हाता एवढे आहेत. तर आता बघितलं तुम्ही पहिल्या डोलीला मावरा काय भेटले. आता दुसऱ्या डोल आपण ओढायला घेणार आहोत थोड्या वेळातच, तो दुसऱ्या डोलीला पण दाखवतो तुम्हाला काय मावरा भेटतंय ते आपल्याला. हे बघ, आता ना आपण दुसरी डोल ओढायला घेतली आहे. आणि बघ, या साईडून आता पाट पण वरती आले दुसऱ्या डोलीचे आहेत. आणि त्या साईडचा पाट एक वरती आला तिकडचा, आणि इकडनं पण एक पाट वरती येतोय. तर दोन्ही पण पाट वरती आले आहेत. आता पाठीमागे जाऊन डोल ओढूया आपण. दुसरी डोल ओढायला सुरुवात केली आता. मांदेलीवर किती लागलेली दिसते वरती.
ये.
ती डोल हे मास घे, मास घे, ती लवड
तू वरीच ना काय नाही.
सोड.
तिकडे तिकडे.
हे इकडे वरती मांदेली पण लागलेली आहे इथे. ती बघा मांदेली बघा किती आहे मांदेली, ती बघा. हे बघा मांदेली बघा.
ये मानले जाम लागली.
मांदेली भरपूर लागली आहे इकडे. हे बघ, इकडे भरपूर लागली अजून मांदेली आहे. हे बघ, डोल वाढायला घेतली आहे. ठीक आहे. आणि मांदेली भरपूर दिसते याच्यात आहे. तेव्हा इकडे बोट पण एक आपल्या इकडे फिशिंग करते या साईडला. या साईडला इकडे बोट फिशिंग करते आहे. आणि इकडे आम्ही डोल उचलतोय आता. याच्यामध्ये मांदेली भरपूर दिसते इकडे याच्यामध्ये मावऱ्यामध्ये. हे बघ, डोलीमध्ये मांदेली बरीच आली आता.
चल चल चल.
पापलेट पण आलाय त्याच्यामध्ये आहे. पापलेट पण आलेले आहेत.
आपण जाम.
एक दोन पापलेट दिसतात वरती. बघूया आपल्याला किती पापलेट आहेत ते नंतर. आणि बघा इकडे पण बोट आहे ना एक, डोल ओढते आहे. आपल्या गावातलीच बोट आहे इकडे पण. लाव लाव कराव तिकडेच घ्या बा ती. कराव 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 येऊ दे.
वाट लावतेस तुम्ही.
हे बघा पापलेट आले ते, पापलेट पाकट पण आलाय एक, एक पाकट पण आलाय.
लेच त्याला बसायला पूजा जेवढे ना विचार आहे. हा म्हणाला.
पापलेट आहे, पाकट दिसतोय याच्यात. मावरा ओतल्यावर बघूया आपला काय समजेल. मावरा ओतल्यावर जिवंत पाकट आलाय, जिवंत पाकट. बघा मुंडा सोडून झाला तर मावरा होतो, बघूया काय मावरा येतो नेमका.
अरे उठव कावा घेतेस तो वास
हा बघा पापलेट, पापलेट.
चांगला.
हे बघा पापलेट, बघा पापलेट बघा. हे बघा जिवंत पापलेट आहे. हा बघा पापलेट, 1 2, हा इकडे 3 4, हा बघा अजून एक 5,
अरे उशी बांधी बघ.
5 पापलेट आलेच आहेत. आणि अजून बरेच आहेत पापलेट आतमध्ये पण. हे बघा जिवंत पापलेट आहे, जिवंत पापलेट. हा बघा जिवंत पापलेट,
हो बाबा घे नुसतं रस्ता दे घे रस्ता
जिवंत पापलेट आहे, जिवंत.
घ्या तुम्ही घ्या. नुसतं जवाब नाही बस.
तुम्हाला दाखवतो का पापलेट आहेत ना, तुम्हाला दाखवतोय. बघा ह्याच्या आतमध्ये एक मोठा पापलेट आहे इकडे खालती. हा बघा इकडे पण आपला एक मोठा पापलेट दिसलेला. हा बघा पापलेट.
पापलेट आले आहेत, पापलेट हा बघा, अजून एक पापलेट आहे. पापलेट बऱ्यापैकी आलेले आहे बघा. या डोलीमध्ये पापलेट, मागाच्या पण डोलीमध्ये आपल्याला पापलेट बघायला भेटले, ह्या डोलीमध्ये पण पापलेट आलेले आहेत. हे बघा पापलेट, पापलेट, पापलेट बघा कसले आले पापलेट. आणि हा एक जिवंत पाकड आलाय आहे.
आलाय रे,
तर हे आहे दुसऱ्या डोलीचा मावरा.
बडा ना आलाय.
तर मित्रांनो तुम्ही बघितला, दोन डोली आपल्या झाल्या, आता तिसरी डोल टाकायला घेतोय आहे. तिसऱ्या डोली पण बघणार आहोत काय मावरा निघणार आहे तो. आणि आता पहिले दुसऱ्या डोलीला शॉर्टिंग करायला बसतोय. शॉर्टिंग झाल्याच्या नंतर म्हणजे मावरा निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे किती मावरा आहे तो आपल्याला. तर चला पहिले तिसरी डोल टाकून घेऊ आपण. हे बघा आपण त्या तिसरी डोल टाकायला घेतली इकडे, तिसरी डोल टाकायला घेतली आम्ही यावेळेस. आणि इकडे आहे ना साईडची बोट आहे ना, ही डोल घेते अजून आहे. तिसरी डोल टाकली आपण आहे. इथे तिसरी डोल लावून झाली आहे आणि दुसऱ्या डोलीचा मावरा बघा, मस्तपैकी मावरा आला आपल्याला आहे. हे सावलीसाठी कागद बांधलेला आम्ही आहे. हे बघा मावरा बघा, पापलेट बिपलेट मस्त आलाय, कोलंबी पण दिसते आहे, पापलेट पण बऱ्यापैकी दिसतात आहेत. हे बघा पापलेट बघा पापलेट. आणि इकडनं दोर लावतोय आहे.
काय झालं घालायचं ना, काय नाही आलाय.
हे बघा इकडे डोल पाठीमागे लावायला घेतली आहे. आणि तुम्हाला आता शॉर्टिंग झाल्याच्या नंतर म्हणजे मावरा निवडल्याच्या नंतर दाखवतो किती मावरा आलाय तो आपल्याला. चला मावरा निवडायला बसतो आता. हे बघा आता मावरा निवडायला बसलोय इकडे. आणि मावरा निवडून बघा इकडे पापलेट बघा एका जालीमध्ये किती भेटलेले आहेत. ह्या डोलीचे संपूर्ण पापलेट आहे ते. हे बघा पापलेट कसले मोठे मोठे आहेत. हा बघा पापलेट, हा एक नंबर पीस भेटलाय मोठा सुपर. हे बघा पापलेट, पापलेट आहे त्याच्यामध्ये. बघा पापलेट साईज बघा, साईज हे बघा. पापलेट भरपूर भेटलेले आहेत डोलीमध्ये आहेत. मावरा अजून शॉर्टिंग करतोय आम्ही. तुम्हाला सर्व निवडल्याच्या नंतर दाखवतो मावरा किती निघणार आहे ते सर्व. सर्व मावरा साफ करायला बसलेत आहे. बघा इकडे बाप्पा पण साफ करतात मावरा. सर्व संपूर्ण मावरा आहे ना ते शॉर्टिंग करून म्हणजे निवडून झालेलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा याच्यामध्ये पापलेट मस्त आहे की भेटलेत आहे. याच्यामध्ये कोलंबी आहे, याच्यामध्ये पण कोलंबी आहे, याच्यामध्ये पापलेट आहे, याच्यामध्ये मिक्स मावरा आहे, याच्यामध्ये चैकी आहे चालू जाडी कोलंबी असते ती. हे पापलेट मस्त भेटलेलं आहे. हे बघा पापलेट, जाडे जाडे पापलेट भेटले मोठे मोठे. तर हे दुसऱ्या डोलीचा मावरा आहे.
आणि पहिल्या डोलीचा मावरा सगळे इकडे बाजूला काढलेला आहे, हे दुसऱ्या डोलीचा मावरा आहे. तर मित्रांनो आता ना आपल्याला तिसरी डोल टाकलेली आहे ना पाठीमागे, ती उचलायची आहे, तरी पण पाऊण तासाने, पाऊण एक तासाने, कारण आपल्याला लवकर बंदरामध्ये जायचं आहे, त्यासाठी ही डोल आहे ना आता उचलायला घेतोय आहे. तर चल बघूया ह्या डोलला आपल्याला काय मिळतंय. तर तेव्हा डोल ओढायला सुरुवात केली, आता ही शेवटची डोल ओढणार आहोत आपण आता आजच्या दिवसातली. बघूया तिसऱ्या डोलला काय भेटतंय. तर
मारा मारा मारा.
ह्या साईडून दोघं जण चैन ओढतायत आणि दोघं जण आहेत ना तिकडनं पप्पा आणि मी हे गोले ओढतोय. बघा हे इथं शेवटची डोल आहे ना आपण एक तासानंतर उचलायला घेतली आहे. मगाशी दोन दोन तासाची डोली उचलत होतो, आता एक तासाची डोल उचलते आपण. बघूया मग आपण डोलला काय भेटेल. इकडे वरती मंदिर आहे ना, पातळ मसाला मंदिर वरती लागते इकडे. बघा मावरा आहे ना, बघा डोलीमध्ये आलाय बघा मावरा. पुढे घेऊन जाऊया आपण आता हॉटेलसाठी आणि बघूया काय मावरा आहे तो. पापलेट वगैरे किती निघतात ते समजेल आपल्याला.
ताट भरून मला दिला सर.
मावरा आहे ना कप्प्यावर लावते, बघूया काय मावरा आहे. आज शेवटच्या डोलीचं म्हणजे हे लास्टची डोली एक तासाची मारली आपण. बघूया मावरा. हा बा पापलेट आलाय, पापलेट दाखवतो तुम्हाला. लेबूड आलाय, लेबूड.
चल.
शेवटच्या डोलीचा मावरा. हा बघा इकडे पापलेट दिसतो बघा. बघूया उचल्यावर समजेल किती आहेत ते.
अब उठव सोन्या. ए धरला. ए बाहे हे काय लांब
हा बघा, हा बघा, हा एक इकडे पापलेट एक आहे, इकडे एक बारीक पापलेट आहे. हे बघा ह्याच्यामध्ये पण पापलेट आलेच आहेत, 2-3 पापलेट दिसतात आहेत वरती वरती.
हा बघा एक मोठा पापलेट, हा बघा अजून एक, हा बघा पापलेट, बघा पापलेट बघितलं ते बघा किती आहेत.
चक्राला बसून केला पाहिजे नाही. ए, सावकाश गेली होती माझी.
तर मित्रांनो तुम्ही बघितला शेवटच्या डोलीला आपल्याला पापलेट आलेच आहेत. तर आता जातो आम्ही बंदरावरती आणि बघितला तुम्ही आजच्या मासेमारीला किती आपल्याला मावरा भेटलेला आहे तो. तर तुम्हाला शॉर्टिंग झाल्याच्यानंतर दाखवतो किती संपूर्ण अख्ख्या दिवसामध्ये आपल्याला किती मावरा भेटले तो शेवटला तुम्हाला दाखवतो. आता इकडे सर्व शॉर्टिंग करायला बसतो आपण मावरा निवडायला. संपूर्ण आहे ना मावरा निवडून झालेला आहे आणि आपल्याला 3 डोलीला मावरा बघा किती भेटला आहे. त्या दालीमध्ये कोलंबी आहे, त्या दालीमध्ये एक कोलंबी आहे, याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे. याच्यामध्ये चैती आहे बघा, याच्यामध्ये चैती आहे आणि ह्याच्यामध्ये पापलेट, पापलेट मस्त भेटले ते आज.
कडक कडक.
हे बघा पापलेट. तर आजच्या मासेमारीची आपल्याला कोलंबी मासेमारीला एवढा मावरा भेटलाय. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपण गेलो कोलंबी मासेमारी करायला आणि आपल्याला आहे ना आज पापलेट बरोबर भेटले, कारण पाऊस पडल्याच्या नंतर गेलेलो आपण 4-5 दिवसानंतर, मध्ये गॅप टाकलेला, त्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी मावरा भेटलाय. तर मित्रांनो तुम्हाला दाखवले आजची मासेमारी. तर मित्रांनो कशी वाटली मासेमारी, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.